विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, मी सागर जगताप सर घेऊन आलो तुमच्यासमोर महत्त्वपूर्ण अशी अपडेट, महत्त्वपूर्ण अशी एक बातमी आहे. नक्कीच ती आनंदाची अशी असणार आहे. एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. मी याच्या अगोदर तुम्हाला या वेगवेगळ्या मग कॉ-, कॉन्स्टेबल पदाच्या असू द्यात, त्यातील चालक पदाच्या असू द्यात, आता त्यामधीलच S S C Delhi police recruitment दोन हजार पंचवीस यामध्ये पदवीधर विद्यार्थ्यांना सुवर्ण संधी असणार आहे. पद कोणतं आहे? सहाय्यक उपनिरीक्षक एस आय हे असणारं पद आणि ज्यामध्ये साधारणतः पगार असणारे विद्यार्थी मित्रांनो एक लाख बारा हजार चारशे रुपये पर्यंतचा. नक्कीच एक सुवर्ण संधी आहे. तत्पूर्वी आवाहन करतोय अशा विद्यार्थी मित्रांना जे चॅनलला नवीन असतील चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, कारण इथून पुढे महत्त्वपूर्ण अशाच अपडेट माहिती तुम्हाला या चॅनल थ्रू मिळणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओ स्टार्ट टू एंड संपूर्ण बघायचा आहे. नक्की तुमच्या हितासाठी उपयुक्त आणि फायदेशीर अशी बातमी आहे. बघा, तत्पूर्वी तुम्ही जर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर Infinity Spardha Pariksha Academy, infinity police भरती अकॅडमी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे ध्येय वर्दी थ्री पॉईंट झिरो बॅच. नुकत्याच महाराष्ट्राच्या ज्या काही पंधरा हजार सहाशे एकतीस पोलीस भरती पदांची जाहिरात नुकतीच प्रसिद्ध होणार आहे आणि अगदी त्याच्याच परिपूर्ण तयारीसाठी महाराष्ट्रातील सर्वोत्तम टीम शिक्षक वर्ग तुम्हाला ज्याद्वारे लाभणार आहे, परिपूर्ण अशी तयारी करून घेतली जाईल. अत्यंत माफक दरामध्ये असणारी बॅच. बाकी सर्व वैशिष्ट्ये स्क्रीनवरती आहेत, कॉन्टॅक्ट नंबर आहे, ज्या कोणा विद्यार्थ्यांना बॅच जॉईन करायचे दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, नुकतीच प्रसिद्ध झालेली जाहिरात, संपूर्ण माहिती तुमच्यासाठी खरंच आवश्यक आहे. नक्कीच एक संधी तुम्हाला उपलब्ध होणार आहे, तयारीला लगेच लागायचं आहे. कर्मचारी चयन आयोग भरती दोन हजार पंचवीस, बरोबर. यामध्ये आपण बघतोय S S C staff selection commission ज्या थ्रू केली जाणारी भरती, S S C Delhi police, आणखीन त्याच्यामध्ये पदं कोणती आहेत, सी ए पी एफ मधील सहाय्यक उपनिरीक्षक परीक्षा यांची असणारी ही एक भरती प्रक्रिया. पदाचं नाव आहे दिल्ली पोलिसातील उपनिरीक्षक कार्यकारी पुरुष, दिल्ली पोलिसातील उपनिरीक्षक कार्यकारी महिला, सी ए पी एफ मधील उपनिरीक्षक सामान्य कर्तव्य ही असे असणारी पद, या पदांची असणारी ही भरती. रिक्त जागांची संख्या आहे तीन हजार सदोतीस, मोठ्या पदांची ही असणारी भरती आहे. शैक्षणिक पात्रता अवघी पदवीधर, अनेक विद्यार्थ्यांना या थ्रू संधी उपलब्ध होणार आहे. वयोमर्यादा वीस ते पंचवीस वर्ष. बाकी सगळ्या गोष्टी डिटेल्स सगळ्या पीडीएफ थ्रू तुम्हाला सांगणारच आहे. नोकरीचं ठिकाण संपूर्ण भारतभर. फी संदर्भात जर सांगायचं झालं तर जनरल आणि ओबीसी साठी शंभर रुपये, एस सी एस टी महिला असतील, एक्स एक्स जे म्हणतो आपण त्याला, ज्या गटासाठी कोणतंही शुल्क नाहीये. अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन आहे. शेवटची तारीख आहे सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत. त्यानंतर यामधील असणारी पदं मी अगोदरच सांगितली आहे. सब इन्स्पेक्टर असणारे, सब इन्स्पेक्टर म्हणजे महिलांसाठी पुरुषांसाठी वेगवेगळं असणार आहे, त्यांची संख्या सुद्धा मी तिथं सांगितली आहे. यामध्ये आपल्या दृष्टीने महत्वाचं असणारा जो सॅलरी आहे, पगार जो लेवल सिक्स याप्रमाणे दिला जाणारा पे स्केल पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे पर्यंत. सब इन्स्पेक्टर एक्झिक्युटिव्हचा पगार आहे पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे पर्यंत. म्हणजे मोठ्या पदा म्हणजे मोठ्या पगाराची ही असणारी नोकरी आहे. वेबसाईट नोट डाऊन करून घ्या, तुम्हाला याची गरज पडेल. ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरायचा आहे, संपूर्ण भारतभर ही असणारी याचं तुम्ही या नोकरी करू शकता असं ठिकाण. सोळा ऑक्टोबर पर्यंत लास्ट डेट. बाकी सगळ्या गोष्टी S S C C P O S I भरती यामध्ये जी शैक्षणिक पात्रता बॅचलर डिग्री तुम्हाला सांगितलेलं आहे in equivalent recognised university. Okay, पुढं बाकीचं एज क्रायटेरिया मी अगोदर सांगितलेलं आहे, ज्यामध्ये जन्मतारीख कुठून कुठपर्यंत असणं, कोणत्या जन्मतारखेच्या दरम्यान असणं हे सुद्धा आपल्या दृष्टिकोनातून महत्वाचं आहे. बाकी एक्झाम प्रोसेस कशी असणार आहे फक्त आपण इन जनरल त्यामध्ये काय आहे हे सांगतोय, बाकी पीडीएफ थ्रू सगळ्या डिटेल तुम्हाला देणार आहे. यामध्ये दोन पद्धतीचे एक्झाम होणार आहेत. Paper one online exam, physical endurance test P E T होईल, तिथं फिजिकल स्टँडर्ड टेस्ट सुद्धा म्हटलं जातं पी एस टी. त्यानंतर पेपर दोन असणार आहे descriptive type test, details medical examination, medical होईल आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन डी व्ही होईल आणि तुमची निवड प्रक्रिया या या सगळ्या टप्प्यातून तुम्हाला जाणं गरजेचं आहे. त्यानंतर आपल्याला सांगितलं फी संदर्भामध्ये मी सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. आता ॲक्च्युअल जी काही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ती जाहिरात आपण या थ्रू जाणून घेणार आहोत. त्याच्यामध्ये काय बारकावे आहेत, कोणत्या गोष्टी नमूद केलेल्या आहेत, सगळ्या बाबी आपल्याला इथं स्पष्ट करायच्या आहेत. बघा, म्हणजे तुम्हाला एका गोष्टीची खात्री होते की खरंच जागा मोठ्या जागांची ही भरती प्रक्रिया जाहीर झालेली आहे. यामध्ये बघा, website the Staff Selection Commission Sub Inspector in a Delhi Police and a Central Armed Police Force examination. तारीख बघा सव्वीस नऊ दोन हजार पंचवीस ला फॉर्म ऍप्लिकेशन स्टार्टअप झाले कालच्या तारखेला, सोळा दहा दोन हजार पर्यंत लास्ट डेट असणार आहे. बाकी सगळ्या पेमेंटच्या बाबतीत तारखा काय आहेत काय आहेत त्या सगळ्या तुम्ही पीडीएफ थ्रू जाणून घेऊ शकता. इथं काय आपल्याला वेळ वाया घालायची गरज नाहीये. बाकी तुमची exam schedule of computer based examination म्हणजे तुमची जी ऑनलाईन पद्धतीने घेतली जाणारी परीक्षा नोव्हेंबर डिसेंबरमध्ये होईल असं म्हटलं गेलंय, आणखीन तारीख दिलेली नाही. बाकी टोल फ्री नंबर दिलेला आहे. बाकी जर सांगायच्या झाल्या तर एकूण ज्या काही जागांचं डिस्ट्रीब्युशन आहे, ज्यामध्ये ओपनच्या जागा, एक्स सर्व्हिसमॅन असेल, एक्स सर्व्हिसमॅन स्पेशल कॅटेगरीमध्ये असेल, ten percent reservation of the departmental candidates, यामध्ये U R, O B C, S C, S T, E W S total. Okay, sub इन्स्पेक्टरच्या ओपनच्या किती आहेत आणि बाकीच्या जागा किती आहेत, म्हणजे सामाजिक आरक्षणाविरहितही दिले गेलेले आहेत. सगळ्या गोष्टी sub inspector G D in C A P एफच्या सुद्धा जागा आहेत. त्यामध्ये C R C R P F, B S F, I T B P, C I S F, S S B. बघा खूप साऱ्या जागांसाठी ही भरती आहे. नक्कीच विद्यार्थी मित्रांनो अशा संधीचा तुम्हाला लाभ घ्यायचा आहे. तुम्ही जर त्या एज क्रायटेरियामध्ये बसत असाल आणि तुमची जर संपूर्ण शारीरिक किंवा जी आपण म्हणतो लेखी परीक्षेची परिपूर्ण तयारी झाली असेल तर शंभर टक्के तुम्हाला यामध्ये निवड होण्याची संधी आहे. आणि निव केंद्र सरकारची असणारी ही महत्त्वपूर्ण एज लिमिटेड विषयी सांगायचंय. आता तुम्हाला प्रश्न पडला होता की बाबा पंचवीस वय हे लिमिटेशन एज क्रायटेरिया दिसतोय, तर नाही, रिलॅक्सेशन आहे. नक्की तुमच्या दृष्टीने आनंदाची बाब आहे. एज रिलॅक्सेशन दिलेलं आहे एस सी एस टी साठी पाच वर्षाचं आणि ओबीसी साठी तीन वर्षाचं, एक्स सर्व्हिसमॅन तीन वर्ष. बाकी विडोज असतील, डिओसेड असेल up to thirty five years age, up to fourteen years widow divorced woman at the woman judicially separated from the husband S C S T category मधल्या. बघा शंभर टक्के विद्यार्थी मित्रांनो नक्कीच आनंदाची तुमच्यासाठी बातमी आहे. एज रिलॅक्सेशनमुळं अनेक विद्यार्थी या भरती प्रक्रियेमध्ये समाविष्ट होणार आहेत, संधी उपलब्ध आहे तुम्हाला. बाकी तुम्हाला आता राहिला प्रश्न एक्झाम प्रोसेस विषयी जाणून घेऊ. बाकी सगळ्या तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म विषयी डिटेल्स, डॉक्युमेंटचं डिटेल, त्याचे काही न अटी शर्ती वगैरे तुम्ही त्या पी डी एफ थ्रू माहिती घेऊ शकता. तेवढा अवधी तुमच्याकडे आहे ॲप्लिकेशन करण्याच्या शेवटच्या तारखेपर्यंत पर्यंत. बघा ज्यामध्ये आपल्याला नमूद केलेल्या बाबीमध्ये ॲप्लिकेशन फी संदर्भात सांगितलं मी तुम्हाला, आपल्या दृष्टीने एक्झाम मेथड, बाकी हां सेंटर ऑफ एक्झामिनेशन कुठे कुठे असणार आहे यामध्ये वेगवेगळे झोन्स दिलेले आहेत. मी तुम्हाला पोलीस म्हणजे कॉन्स्टेबलच्या मध्ये सुद्धा हे आपल्याला सेंटर्स दिलेले आहेत, अगदी तेच सेंटर इथे सुद्धा आहे. सेंट्रल झोन जे बिहार उत्तर प्रदेशच्या मध्ये, सेंट्रल ईस्टर्न रिजन्समध्ये निक-, अंदमान निकोबार, झारखंड, ओडिसा, सिक्कीम, वेस्ट बेंगाल. आता आपल्याला बाकीचे एवढं सगळं डिटेल कायला वाचायचंय, आपला मुद्दा काय आहे, आपल्या महाराष्ट्रातले सेंटर जाणून घेणं. हा western region Dadar Nagar Haveli, Daman and Diu, Goa, Gujarat and Maharashtra. शेवटून सांगतोय, पुणे आहे, नाशिक, नांदेड, नागपूर, मुंबई, कोल्हापूर, जळगाव, छत्रपती सं-, संभाजीनगर, अमरावती, म्हणजे साधारण भरपूर सारे सेंटर आहेत.
तुम्हाला संधी उपलब्ध आहे. याची वेबसाईटवरही ती जाहिरात प्रसिद्ध झाली असेल, तुम्ही पाहू शकता. बाकी सगळ्या गोष्टी एक्झामिनेशन फॉर्मॅट समजून घ्या, हा तुमच्यासाठी विषय महत्त्वाचा आहे. बाकी कळालं कशा पद्धतीने कंडक्ट केली जाईल ती. जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग यासाठी fifteen question fifteen mark, general knowledge and general awareness fifteen question fifty mark, quantitative aptitude fifteen question fifty. अशी बघा साधारणतः दोनशे मार्काची चाचणी दोन तास तुम्हाला तीस मिनिट फॉर इच पार्ट, म्हणजे प्रत्येक पार्टला तीस तीस मिनिटाचं डिस्ट्रीब्युशन केलेलं आहे. इंग्लिश लँग्वेज बघा पार्ट टू मध्ये हे झालं पेपर एकचं. पेपर दोन मध्ये इंग्लिश लँग्वेज अँड कम्प्रेसिएशन झाले दोनशे प्रश्न दोनशे मार्कासाठी. इंग्लिशला साधारणतः किती दिलेले दोनशे प्रश्नांची एक्झाम आहे. अभ्यास जर त्याचा चांगला असेल नक्की फायदा होईल. आता सी सर्टिफिकेट असणाऱ्यांना सुद्धा सवलत दिलेली आहे. N C C C certificate असेल दहा मार्क, पाच टक्के maximum mark. N C C B सहा मार्क, तीन टक्के maximum mark. N C C A certificate four mark, two two of the maximum marks. बाकी पेपर ए मध्ये असणारे सब्जेक्ट कोणते कोणते आहेत सगळं डिटेल त्याच्यामध्ये आहे तुम्हाला. त्यानंतर हाईट वगैरे याच्याविषयी बघायला गेलं तर male candidate except those list at S number one two third याच्यासाठी हाईट आहे एकशे सत्याहत्तर आणि चेस्ट ऐंशी, न फुगवता एक्सपांडेड पंच्याऐंशी. अगदी बरोबर. याच पद्धतीने बाकी काय डोंगरी भागामधील जे काही दुर्गम भागामधले असेल त्यांच्यासाठी एकशे पासष्टचं रिलॅक्सेशन दिलेलं आहे, पण चेस्टमध्ये तेच. All male candidate belong to the schedule tribes त्याच्यामध्ये परत आणखीन सवलत दिलेली आहे. म्हणजे सगळी माहिती तुम्ही वाचा. महिलांसाठीचं हाईटचं सुद्धा दिलेलं आहे, ज्यामध्ये तुम्हाला सगळ्या बाबी नमूद केलेल्या आहेत. त्यानंतर जी काय फिजिकल टेस्ट होणार आहे, त्यानंतर वेट करस्पॉन्डिंग the height, म्हणजे तुमच्या व वजन आणि उंची याच्या प्रमाणामध्ये असणं गरजेचं आहे. वजनाचं शंभर मीटरची रेस म्हणजे शंभर मीटर रेसमध्ये सोळा सेकंद काय म्हटलंय सोळा सेकंद टायमिंग दिलेला आहे. एक पॉईंट पाच किलोमीटर रेससाठी सहा पॉईंट पाच टायमिंग आहे. लॉंग जम्प तीन पॉईंट पासष्ट मीटर इन तीन चान्सेस, हाय जम्प एक one point two metre in three chances. बघा ही सगळी फिजिकल टेस्ट फिमेलसाठी सुद्धा दिलेले. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला लेखी परीक्षेविषयीचं पेपर एक आणि पेपर दोनचं आयोजन कसं होतंय ते पण सांगितलं आणि फिजिकल टेस्ट पुरुषांसाठी आणि महिलांसाठी या दोन्ही गोष्टी इथं नमूद केल्या गेल्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो, एकदा ही पी डी एफ डाउनलोड करून घ्या. एकाच व्हिडिओतून सगळ्या डिटेल देण्याची आवश्यकता नाही, तुम्ही अगदी मन लावून त्याचा वाचू शकता. तुम्हाला कशा पद्धतीने तयारी करायची आहे, सब्जेक्ट कोणते कोणते आहेत, कशावरती जास्त भर द्यायचा आहे, नक्कीच तुमच्या दृष्टीने ही आनंदाची बातमी आहे. तयारीला लागायचं आहे, एका मोठ्या भरती प्रक्रियेत तुम्हाला समाविष्ट व्हायचंय. आता हे फक्त ज्या या ज्या पोस्ट आहेत त्या फक्त ज्या आपले म्हणतो ना की ज्या सुरुवातीला ज्या सांगितल्या गेलेल्या की या फक्त एका पदाच्याच फक्त, बाकी जर बघायला गेलं तर तुम्हाला कॉन्स्टेबलच्या आहेत, त्यानंतर ड्रायव्हरच्या आहेत. खूप मोठी भरती प्रक्रिया ही एस एस सी मार्फत आयोजित केलेली. ही फक्त एका सहाय्यक उपनिरीक्षक पदांची एवढी जागा आहे, म्हणजे तुम्ही खूप ठिकाणी संधीस पात्र होणार आहे. आनंदाची बातमी आहे, तयारीला लगा. चला विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ स्टार्ट टू एंड बघितल्याबद्दल खूप खूप आभार. आवडला असेल तर लाईक करायला विसरायचं नाही, चॅनल जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, जेणेकरून अनेक तमाम महाराष्ट्रातल्या विद्यार्थी वर्गांना, होतकरू गरीब कष्टाळू विद्यार्थ्यांपर्यंत ही न्यूज पोहोचवायची, जेणेकरून त्यांना या पदभरतीचा लाभ घेता येईल आणि शासकीय सेवेमध्ये जाण्याचं त्यांचं स्वप्न साकार होईल. चला या एका मोटिवेशनने थांबतोय इथं, पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन. तुर्तास good bye and take care.